Khamgaon तालुक्यातील पहुरजिरा येथील 32 वर्षीय विवाहित युवकाच्या आत्महत्येला वेगळे वळण मिळाले आहे. युवकाच्या पत्नीने शेगाव पंचायत समिती अंतर्गत कार्यरत असलेल्या मैत्रिणीविरुद्ध तक्रार नोंदवली. जंबल पोलिसांनी पहुरजिरा येथील एका 28 वर्ष शिक्षिकेविरोधात गुन्हा दाखल करून तिला अटक केली आहे. सध्या ही मैत्रीण जेलची हवा खात असून हनी ट्रॅपिंगचा प्रयत्न फसला असल्याची चर्चा सध्या जोरात सुरू आहे. प्रभुदास भोडे वय 32 वर्ष, राहणार पहुरजिरा यांनी 16 मे रोजी रात्री विष प्राशन करून आपली जीवनयात्रा संपवली. मृतक बोडे यांची पत्नी वर्षा बोडे यांनी पोलिसात तक्रार दिली की त्यांचे पती आणि शिक्षिका यांची ओळख होती. शिक्षिकेच्या पतीचे निधन झाले आहे. 2 मुलींसह सुटाळा खामगाव येथे राहते. ती नेहमी प्रभुदास यांना व्हिडिओ कॉल करायची व चॅटिंग करायची. माझ्या मागे कुणी नाही, मला फ्लॅट खरेदी करायला मदत करा असे म्हणत ती नेहमी प्रभुदास भोडे यांच्या घरी यायची, त्यांच्यासोबत बोलायची. यावर प्रभुदास आणि त्यांच्या पत्नीत वाद व्हायचे. शिक्षिका प्लॉट खरेदीसाठी प्रभुदास यांना पैसे मागायची, त्यामुळे प्रभुदास तणावात होते. शिक्षिका टॉर्चर करत असल्याने मला आत्महत्या करावीशी वाटत असल्याचे त्यांनी पत्नीजवळ बोलताना सांगितले होते. दरम्यान 16 मेच्या रात्री 8 वाजताच्या सुमारास प्रभुदास जेवण करून चक्कर मारण्याकरिता शेतात गेले होते. मात्र 10:30 वाजूनही घरी न परतल्याने पत्नीने प्रभुदास यांना फोन केला असता तो फोन कैलास पारसकर यांनी उचलला. मृतकाने शिक्षिकांतर्फे लाईटच्या पैशाची मागणीसाठी टॉर्चर करीत होती असा एक व्हॉट्सअप मेसेज त्यांच्या पत्नीच्या मोबाईलला पाठवला होता. म्हणून पत्नीने जलंब पोलीस स्टेशनला तक्रार दिली. त्या तक्रारीवरून पोलिसांनी शिक्षिकेविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपी शिक्षिकेला अटक करण्यात आली आहे.
सदर प्रकरणामध्ये मृतकाच्या पत्नीच्या रिपोर्टवरून पोस्टे जलम येथे अपराध क्रमांक 132/2021 नुसार IPC कलम 306 नुसार गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्यामध्ये जी महिला आरोपी आहे तिला अटक करण्यात आलेला आहे आणि सदर गुन्ह्याच्या प्राथमिक तपासामध्ये असं निष्पन्न झालेलं आहे की सदर महिला ही पहुरजिरा येथे शाळेवर शिक्षक होती. त्या ठिकाणी मृतकाने तिची ओळख झाली होती आणि ती महिला वारंवार मृतकाच्या संपर्कात होती आणि त्या महिलेला फ्लॅट घ्यायचा असल्यामुळे ती त्याला पैशाची मागणी करून टॉर्चर करत असल्याचा व्हॉट्सअपवर मेसेज त्याने मृतकाने आपल्या पत्नीला मरणापूर्वी पाठवलेला आहे. तर या सर्व उपलब्ध असलेल्या पुराव्याच्या आधारे सध्या आपण आरोपीला अटक केलेला आहे. त्याची एक दिवस आपल्याला कोठडी मिळाली होती. आता सध्या आरोपीचा MCR करण्यात आलेला आहे आणि पुढील तपास सुरू आहे.
मोहम्मद फारूक, Vidarbha news, Khamgaon.